पण आज प्रथमच या खानापूर तालुक्याला, जसं चंद्रहार यांनी सांगितलं ते खरं आहे, लोकसभेची उमेदवारी ती सुद्धा शिवसेनेसारख्या पक्षाला महाविकास आघाडीकडून मिळाली आणि त्यांच्या उमेदवारीमुळे सांगली पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेत आली. सांगलीमध्ये अनेक मोठे नेते होऊन गेले, अनेक मोठे, अनेक क्रांतिकारक झाले. वसंतदादा पाटलांसारखे राजकारणातले, सहकार क्षेत्रातले मोठे नेते झाले. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले अनेक पक्षातून. आणि त्यानंतर सांगली ही कुणाची तरी राजकीय मक्तेदारी म्हणून दिसली. आम्हीच वाळव्यात आम्ही वेगळे, मग सांगलीच्या पलीकडे काय पलूस कडेगावला वेगळे, अजून कोणी काय वेगळं, म्हणजे आम्ही आमचं सांभाळू, एकमेकाशी जुळवून घेऊ, पक्ष वगैरे विचार वगैरे सगळं नंतर, आधी आमची दुकानं टिकली पाहिजे, आमचे धंदे, आमची घराणी हे सगळं टिकलं तर लोकशाही टिकली. लोकशाहीची व्याख्या त्यांची असे का आम्ही टिकलो, सगळे आमची घराणी टिकली, आमच्या भ्रष्टाचाराला संरक्षण मिळालं, आमच्या संस्था टिकल्या तर लोकशाही. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये सामान्य माणसाला राजकारण करण्याची संधी मिळाली नाही, जी आपल्याला लोकशाही. एखाद्या सामान्य माणसाला, शेतकऱ्याच्या मुलाला, सांगलीचं नाव देशात उज्ज्वल करणाऱ्या खेळाडूला, एखाद्या उच्च शिक्षित तरुणाला एखाद्या पक्षानं किंवा एखाद्या इकडल्या नेत्यानं कधी पुढे केलंय का, मला सांगा ना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.